नमस्कार, मी आहारतज्ञ सिद्धाली काकडे आणि आज आपण बोलणार आहोत व्हिटॅमिन D बद्दल. व्हिटॅमिन D म्हणजे sunshine vitamin. Sunshine vitamin vitamin डीला का म्हटलं जातं? कारण व्हिटॅमिन D आपल्याला सूर्यप्रकाशामधनं देखील मिळू शकतं आणि हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा सोर्स आहे आपल्या शरीरासाठी, कारण का खाण्यामध्ये हे कमी प्रमाणात व्हिटॅमिन D available असतं की जे सो व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर शरीरामध्ये काय त्रास उद्भवू शकतात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाडं. व्हिटॅमिन D कमतरतेमुळे हाडं कमजोर होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आर्थरायटिस, रुमॅटॉइड आर्थरायटिस वगैरे जे आजार आपल्याला भविष्यात म्हातारपणीमध्ये होतात त्या ते होऊ नये त्याची काळजी घ्यायची असेल तर आतापासून, म्हणजे जर तुमचं वय कमी असेल तेव्हापासून काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आहारामध्ये व्हिटॅमिन D किंवा सूर्यप्रकाश घेणं गरजेचं असतं. आता हाडं कमजोर झाली तर हाडं दुखणं, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी हे त्रास जाणवू शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट, थकवा जाणवत असेल सारखा तुम्हाला, झोपून झाल्यानंतर देखील फ्रेश वाटत नसेल तर यामागचं कारण कुठे ना कुठेतरी व्हिटॅमिन डीची कमतरता आहे अशामुळे पण होऊ शकतं. त्यानंतर तुम्ही सारखे आजारी पडताय, सर्दी, खोकला, पडसं इन्फेक्शन हे चालूच असतं, तर यामागे व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते का? तर व्हिटॅमिन D ही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. व्हिटॅमिन D रोगप्रति इम्युनिटीसाठी इंटरलिंक्ड असते, त्यामुळे व्हिटॅमिन D कमतरता असल्यास इम्युनिटी देखील कमी असणार आहे तुमची, त्यामुळे तिथे आपल्याला काम करणं गरजेचं आहे. केस गळतीसारखे त्रास तुम्हाला होत असेल, आता नॉर्मली महिलांमध्ये किंवा यंग मुलींमध्ये केस गळतीचा प्रचंड प्रमाणात त्रास चालू आहे, तर शॅम्पू किंवा कंडिशनर चेंज करण्यापेक्षा जर इंटरनल डेफिशियन्सीकडे आपण लक्ष दिलं ना तर ही केस गळतीसारखे जे त्रास असतात ते आपण कमी करू शकतो. सी व्हिटॅमिन डीमुळे केस गळती होऊ शकते, त्यामुळे पुन्हा आपल्याला चेक करायचं आहे की आपण कशा मार्फत व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी कमी करू शकतो. त्यानंतर मूड स्विंग्स, सारखा चिडचिडेपणा, सारखा लक्ष लक्ष कुठेही न लागणं, नैराश्य असं जर होत असेल तुम्हाला सारखं सारखं तर व्हिटॅमिन D याला इंटरलिंक्ड असू शकतो. कसं? व्हिटॅमिन D हे काही न्यूरोकेमिकल्स असतात त्याच्या कनेक्शनमध्ये असतात, जसं की hormones असतात डोपामाइन, सिरोटोनिन, हे रिलीज करण्यासाठी देखील व्हिटॅमिन डीची गरज असू शकते आणि ते कमतरता असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला मूड स्विंग्स होणारच आहे. त्यामुळे व्हिटॅमिन D आपल्याला खूप व्यवस्थित असणं शरीरामध्ये गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती ती म्हणजे फर्टिलिटी. जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल तर असं ऑब्झर्व करण्यात आलेलं आहे की ज्या महिलांमध्ये व्हिटॅमिन D जास्त प्रमाणात असतं त्यांना प्रेग्नन्सी होण्यासाठी, पॉझिटिव्ह होण्यासाठी खूप जास्त चांगले चान्सेस असतात.
कोणापेक्षा? ज्यांचं व्हिटॅमिन D कमी आहे. सो व्हिटॅमिन D तुम्ही प्रेग्नन्सीसाठी तया कन्सेप्शनसाठी तयारी करताय तर व्हिटॅमिन D तुमच्या शरीरामधलं व्यवस्थित आहे की नाही, करेक्ट नॉर्मल रेंजमध्ये आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे आणि ते कमी असेल तर तर ते नॉर्मलाइज करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची इथे जाणून येते की P C O D P C O एसच्या पेशंटमध्ये देखील व्हिटॅमिन डीची कमतरता असते, त्यामुळे तिथे देखील आपल्याला ती गरज व्हिटॅमिन डीची कमतरता भरून काढणं गरजेचं असतं. तर आता नक्की कसं बरं vitamin डेफिशियन्सीला टॅकल करायचं? पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाशात उभं राहणं पूर्ण बॉडीमध्ये हलके कपडे घालून गरजेचं असतं. हे जर आपण तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमचे व्हिटॅमिन डीचे लेवल्स आहेत ते वाढणार आहेत. त्यानंतर खाण्यातून खाण्यामधनं तसं म्हणायला गेलं तर खूप कमी प्रमाणामध्ये व्हिटॅमिन D मिळतं. आणि कोणत्या पदार्थांमधनं व्हिटॅमिन D मिळतं ते तर आहेत मासे, अंडी, त्यानंतर व्हेजिटेरियन पदार्थामध्ये खूप कमी गोष्टी आहेत, दूध, दुधाचे पदार्थ त्यातनं जास्त प्रमाणात मिळत नाही. सो उन्हाचा एक्सपोजर खूप जास्त महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला अशी तुम्ही जर ब्लड रिपोर्ट्स करत आहेत आणि तुम्हाला असं जाणवतं की व्हिटॅमिन D कमीच आहे, वाढतच नाहीये, तर सप्लिमेंटेशन घेणं गरजेचं आहे. व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स गोळ्या अवेलेबल असतात, त्या तुम्ही घेऊ शका शकता. शक्यतो वन के मधल्या गोळ्या असतात की ज्या डेली आफ्टर ब्रेकफास्ट तुम्ही घेऊ शकता. शक्यतो वन के मध्ये घ्या. सी वीकली ज्या गोळ्या घ्यायच्या असतात व्हिटॅमिन डीच्या त्या सिक्स्टी केच्या असतात, म्हणजे एकदाच तुम्ही सिक्स्टी केचा डोस घेता एका आठवड्याचा. सो मला असं वाटतं की एकदम एवढा मोठा डोस घेण्यापेक्षा डेली वन केचा डोस तुम्ही जर घेत असाल तो जास्त चांगला आहे, ॲब्झॉर्ब करायला शरीराला ते जास्त बरं पडतं. Thank you so much. अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.